नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग मी बनवतो आहे तो मी आमचे जे मित्र आहेत बापूराव भापकर यांच्या एक फार्मवर जाऊन तो मी शूट केलेला व्हिडिओ आहे. आणि त्यांनी एक छोटासा गावरान कोंबड्यांचा एक फार्म चालू केला आहे. सो त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया, कसं त्यांचं प्रोडक्शन निघतं आहे, कोंबड्या कशा आहेत, कुठल्या जातीच्या आहेत, त्यांना खाद्य काय पुरवतात, या सगळ्या गोष्टीचा आपण माहिती घेऊया. तो सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मी चाललो आहे आमच्या मित्राच्या फार्मवर. तुम्ही बघू शकता रोडच्या दोन्ही बाजूस नुसती हिरवळ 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 आहे. सो त्यामधून हा रस्ता आहे. सो लवकरच आम्ही त्याच्या फार्मवर पोहोचतो आहे. त्यांचा फार्म आहे गुणवडे रोडला. सो मित्रांनो, फायनली मी डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे. हा त्यांचा छोटासा फार्म आहे आणि त्यांनी खूप छान असे अरेंजमेंट केलेले असं ते सांगत होते. तर आज योग आला मला तो बघण्याचा, त्याच्यामुळं मला आज एक संधी भेटली.
तेच आहे, तेच कमी लई खात जाऊ नका.
नाही नाही, आता तेव्हा दोन तीन महिने होऊन गेले.
आता आहे का घरी?
तू ये जा घेऊन जा. जा तिकडे.
लाईट संध्याकाळी ना?
हा, लाईट संध्याकाळची.
नाही, संध्याकाळी.
आता किती किलोचा आहे?
आता हा सातशे आठशे सातशे आठशे. अरे ह्याला झाल्यात किती जाऊ आता की दोन महिने. थांब एक मिनिट. आता ह्याच्यात खाली एक पण दाणा ठेवणार नाही का?
हां,
हम्म, बघ ना आता. हो.
ये माघारी.
तुटूनच पडतात. हा,
हा हा बोला काय नगर जा पटकीन चालत नाही लवकर.
मोठा ती मोठा आधी आणलेला मी ती दिसला का?
तो व्हाईटवाला.
हा वाईट व्हायला ठीक आहे, तुझं लक्ष झालं पाहिजे. ती मोठा पक्षी
हा,
आता तो मो
सुरुवातीपासून सांगा आता.
कशाला
सांगा ना सुरुवातीपासून.
आता आपण ही मोठा पक्षी आणला होता का नाही, तो पहिला शंभर पक्षी आणला होता बघ.
हा
तो शंभर पक्षी आपण कितीला मला वाटतं त्या टायमाला आपल्याला एकशे चाळीस रुपयाला भेटला होता.
हा,
एकशे चाळीस रुपयाला भेटल्यानंतर आपण त्याला खाद्य बिद्य देऊन आहे ना तरी साधारण माझ्या अंदाजाने त्यांना आपल्याला तो पक्षी अडीचशे रुपयाला गेला. आता तोच पक्षी आपल्याला सहा महिने झाल्याशिवाय ते अंडी घालणार नाही, कावेरी जाते.
कावेरी जाताचा
हां आणि आता तुला त्यातले चाळीस कोंबडा आपण पाचशे पाचशे रुपयांनी दिले. कोंबडं सगळं गेलं का रे इथलं?
ते वाले
नाही नाही हा
एक एक खायचं इकडं बांध बरं.
हा जो बसलाय तो.
हां आता जाऊ दे, कशाला ते काढते मी हे करायचं होतं का? आता तुला सांगतो सगळं ते ठेवून रुपयाला भेटला बघ एकशे पंधरा रुपये म्हणजे पोच.
हम्म. हम्म एकशे पंधरा पर्यंत पोच.
हां आता ह्यांना एकशे पंधरा तर दीडशे रुपये तो मोठा वस्तूवर आपल्याला खाद्य लागतं.
ओके, दीडशे रुपये पंधरा,
म्हणजे किती झाले? आणि पंधरा म्हणजे दीडशे दीडशे तीनशे रुपये गेले.
तीनशे रुपये गेले
आता हा पक्षी आपला कसा गेला तरी कोंबडा पाचशे रुपयाला जातोच.
जातो.
म्हणजे कोंबडा पक्षीला किती घावतात आपलं?
अं, दीडशे दोनशे रुपये घालतात सापडतात.
दोनशे रुपये. दोनशे रुपये हां दोनशे रुपये पक्षाला. पाचशे पक्ष्यांचं किती झालं?
दोनशे पाचशे पक्ष्यांचं पन्नास, पाचशे पक्ष्यांचं शंभर, दोन वीस हजार झाले.
शंभर पक्ष्यांचं दोन वीस हजार,
पाचशे पक्ष्यांचं झाले लाखभर.
दोन लाख.
शंभर पाचशे पक्ष्यांचं ना.
हिशेब कर की डोक्याला कर की तू.
हा,
ह्या ह्या कोंबड्या
आणि खायला आहे ना परत हे का धान्याचा वेगळा खर्च.
सगळं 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 आणल्यानंतर तर तुला सांगतो काय, आणली कोंबडी आणली का नाही, आणली खर्च येतो कोंबडीला, मोठी कोंबडी करायला दीडशे रुपये खर्च येतो बघ, दीडशे रुपये.
हम्म.
पक्षामागे आपल्याला शंभर रुपये गावले तरी चांगले. ही खाद्य आता काय आपण मका घेतली होती बघ, मका बरोबर मका त्याला बॉईल खाल्लं ते खाल्लं म्हणून माझ्या डोक्यात काय माहिती का, आपण ही फोर्क केलं ना जास्त नाही करायचं, तो तीनशे चार
कारण की पायपांमुळं जरा त्यांना हालचाल बी होते.
हालचाल इथं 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 असं बसतात किंवा तिकडे पण टाकले मात्र बित्र वीस रुपये किलो पडतात.
आणि मी म्हणतो इकडं बी टाकायला पाहिजे तसे बांबू. ते खाली टाकलेत ना वर अजून.
आज काय झालंय माझं जरा दोरलं हे चाललंय की तू म्हणतो बरं असं टप्प टप्प बांधायचे असं पक्षी असंच बसले पाहिजे.
हा, तसं नाही, असा त्या त्या रॅकमध्ये राहील ना, त्या रॅकमधून ते.
आले आले.
त्या दिवशी लय दिसलं त्याचा दिसला का वास?
हम्म
त्याचा काय तयार होतो ते ती खाणं गरजेचं आहे.
हम्म
ती कसं आता ती आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं आपण आहे ना वर खाली करतोच. तर त्या दिवशी चांगलं असं पांढऱ्या आळ्या
हा, पांढऱ्या अळ्या.
माझे आता एक एक लाख दहा हजार रुपये गेलेत बघ. नाही नाही एक लाख वीस हजार
सगळा खर्च.
सगळा खर्च पक्षी आणण्याचा. ही पण माझं ऐक होतं, भांडी बिंडी धरली त्याच्यात सगळी. फक्त ह्याच्यात पाचशे कोंबडे आहेत, त्या कोंबड्यांचे बघ एक नंबर होणार. दारूचा
आठवड्यातून एकदा दारू देशी.
हा दिशी दिशी संत्रा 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 तिकडे त्या साईडला. हा हा तिथं मास्क लावायचं कंपल्सरी. आपण तो लावतो काय लगेच नाही. हे हे एका शे फक्त दोनशे पक्षी पाहिजे बघ. अजून मोठा पक्षी झाला तर बसणार नाही ह्याच्यात.
बसणार ना, बरोबर आहे की.
ती पण जा हे ह्याच्यात पक्षी जास्त तिकडे चालू जातो. आणि बैल आपण साठ दिवसाचा
साठ नाही, ते पंचेचाळीस दिवस, तीसच दिवस, तेच तीसच दिवस.
पंचायत नाही, आता तीसच दिवस आहेत बाबा, तीसच. ती लय डेंजर
आता तिकडे का सोडली ती?
आता एकत्र होते ना.
अच्छा, एकत्र.
हे इथं पक्षी जास्त आहे ना जरा.
काय तिकडे जाते?
हा जाते आहे, थोडं दरवाजा लावायचा आपण पण थोडं झोपत
दरवाजा आता दरवाजा लावून तुम्ही
काय वाटलं ना आपण म्हणतो हा पक्षी संपव.
तो आणतानाच हे केलं. पहिल्यातलं काय एवढं गेली नव्हती, पहिली शंभर होती.
कोंबडे आहेत ही मोठे तुरे आहेत ना, मोठे तुरे ती सगळे कोंबडे आहेत बघ, आणि ती लहान आहेत ना त्या कोंबडे.
हा,
नाही ते झालंय संपलं या.
हा
ती तांदूळ गहू काढ आल्या ना आणल्या बाजू
मग आता बघ ही नाही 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 ही मी ही तांदूळ ही नाही मिक्स के ही ती संपला आता विषय.
तांदूळ आणि गहू हे मिक्स केलंय तुम्ही. मग हे बारीक करून टाकतं का असंच?
आता हे असंच हे गाव आता मी मका आणली होती, ती मका बा बारीक भराटली अशी काढते. कसं ही सगळी मका आहे. आलं लक्षात. मका ही पण बाजरी हे सगळं बाजार तो की मात्र म्हणून असं भेटते. तो ही बाजरी आठ रुपयाने आणली कोंबड्याने, अठरा.
किती? अठरा रुपये.
हां
ती बारीक करून
नाही नाही ही नाही बारीक करायची काय.
हे ॲज it is टाकायचे.
हा ही आहे अशीच, फक्त मका बारीक करा. रुपये अठराशे एकोणीसशे रुपयाने. आणि आणल्यानंतर आहे ना भरडायची, भरडायला परत तीन तीन रुपये. मग देशी संत्रा आठवड्यातनं पंधरा दिवसातनं एकदा द्यायची. असं
आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा.
जेव्हा आपल्याला पक्षी आपण ट्रॅव्हल करतो का नाही, ज्या टायमाला पक्षी इकडून तिकडे करतो तेव्हा ही टॉनिक जरा ही ही एक
हां हां, ज्यावेळेस पक्षी आपल्या फार्ममध्ये येतो त्यावेळेस द्यायचं हे.
हां एक हे एक एनर्जी ड्रिंक म्हणतात. आता तो पाचशे मध्ये असं
हम्म.
हे आणून आहे ना,
सुरुवातीला हे आणून टाकायचं.
हां हे आणून टाकून
दोनशे पक्ष्यांना किती गोण्या लागतील? एक.
दोन गोण्या तुला आता चालू करते ना, तुला लाख रुपये लय झाले.
सो मित्रांनो, अशा प्रकारे आजचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला ते लाईक आणि कमेंट करून नक्की शेअर करा. एक छोट्याशा फार्मवर आलो होतो गावरान कोंबडीच्या, आमच्या मित्राच्या. सो त्याचा मी शूट केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.